सभापती जेल जेलमध्ये टाकीन शंभर टक्के टाकू आणि अरेस्ट करण्यावर सांगितलं सांगतो एक कोरटकर वगैरे तर चिल्लर लोक आहे हो। मला सांगा जितेंद्र आवाड काय बोला त्याच्यावर कधी निषेध नाही केला तुम्ही जितेंद्र आवाड या ठिकाणी म्हणता की औरंगजेब होते म्हणून छत्रपती शिवाजी महाराज औरंगजेब किती होता बला पाच फुटाचे होते हे रेकॉर्ड होत त्याच्यात नाही निषेध करत तुम्ही असं सिलेक्टिव्ह नाही केला तुम्ही नाही केला त्याचा आणि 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 त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो त्याच्या विरोधी पक्षनेत्यांनी ने बोललेला सगळं ऐकलेलं आहे उत्तर जवाहरलाल नेहरूंनी उत्तर ऐका जवाहरलाल ऑफ इंडिया मध्ये छत्रपती शिवाजी निषेध करणार आहात का पंडित जवाहरलाल नेहरूंनी पंडित जवाहरलाल नेहरूंनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल जे डिस्कवरी ऑफ इंडिया मध्ये लिहिलं त्याचा निषेध करणार आहात का आय हिंमत आय का हिंमत अरे आय का हिंमत आहे का हिंमत आहे आय हिंमत तुमच्यामध्ये अरे आम्ही या ठिकाणी खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान या ठिकाणी स्थान करणार नाही अरे देश धर्म पर वाला शेर शिवा का छावा था महापर